हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आमची मॉर्निंग इथे झाली आहे. परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, 5000 सबस्क्रायबरचं सेलिब्रेशन करून आम्ही इथे आलेलो. रात्रीचं डिनरसुद्धा तुम्ही बघितलं असेल, फर्स्ट टाईम या घरात मी बनवलं होतं. सो आणि आता दुसरा दिवस उजाडला आहे. माझी आता इथल्या रुटीनला सुरुवात झाली आहे आणि मॉर्निंग रुटीनची सुरुवात तर गरम गरम चहानेच व्हायला पाहिजे. सो आज इथे मी पहिल्यांदा चहा करणार आहे. पहिल्यांदा असं म्हणतेय कारण आता जेव्हा जेव्हा आम्ही इथे आलोय तेव्हा इन्स्टंट चहा बनवला आहे किंवा इन्स्टंट कॉफी बनवली आहे, पण आज मी प्रॉपर पाणी, दूध, चहा पावडर, साखर हे सगळं घालून छान उकळलेला चहा बनवणार आहे. म्हणून म्हटलं की आज मी इथे पहिल्यांदा चहा बनवते. सो सगळ्यात आधी आता मी काय करते ना, दूध तापवून घेते पुष्कळ.
आणि इथे चहा पावडरीचा डब्बा परत आज ऑनलाईन आम्ही मागवलाय. आणि ऑनलाईन हे जे आम्ही मागवतोय ते ब्लिंकिट ॲपवरनं मागवतोय आम्ही.
स्विगी ॲप ज्यांच्याकडे असेल त्यांचं इन्स्टामार्ट सुद्धा आहे आणि जर तुमच्या लोकेशनला ते अवेलेबल असेल तर तुम्ही त्यावरनं सुद्धा नक्की ऑर्डर करू शकता.
सो इथे दूध तापायला ठेवलंय
इकडे आता मी चहाची सुद्धा तयारी करून ठेवली आहे इथे. आणि आज मी दुधातला चहा बनवणार आहे. एरवी तुम्ही तिथे मला बघितलं असेल की मी चहा पावडर, साखर, पाणी वेगळं उकळवून घेते आणि मग त्यात दूध ॲड करते, पण मी आज दुधातला चहा बनवणार आहे.
आणि दूध वर आलो आहे. आज पण उतू गेलं असतं.
<laughs> हो ना, बापरे, जरा जरी लक्ष चुकलं ना आता खरंच गेलं असतं.
<laughs> हो, यात काढून ठेवते का राहूसाठी?
हो हो, म्हणजे कसं आपला चहा याच्यातच करते ना. राहू अजून झोपला आहे, उठला नाहीये. सो
आपले पण आवाज बघ ना आज असे झोपेत.
आज आम्ही एकदम निवांत उठलेलो आहोत, चहा एन्जॉय करणार आहोत मस्त. आणि आता डायरेक्ट दुधातच मी चहा पावडर ॲड करते आणि थोडीशी साखर.
काय?
लायटर शोधायला लागले.
हा लायटर देतो ना तुला कुकटॉप चालू करायला. देऊ का लायटर आणून?
तरी एक हे मस्त आहे मला बर्नरला कसं हा एक फील होतो की गॅसवरतीच करतो.
काय रे? हा म्हणजे तो एक फील येतो का तुला? हा हा, मग ते फिरवत बस थोडं थोडं. झाला?
झाला, डन.
क्या बात है, माझा फेवरेट चहा.
पुष्करचा फेवरेट चहा.
आपला प्रॉपर चहा बेस्ट झाली असं वाटतं.
म्हणजे दिवसाची सुरुवात प्रॉपर, हा असं वाटतं.
चलो आम्ही आता मस्त चहा पिऊन घेतो.
चहा, येस,
नवीन घरी पहिला उकळलेला चहा,
उकळलेला चहा, तेही दुधातला चहा.
दुधातला डायरेक्ट. गुड मॉर्निंग राहू, झाली झोप?
गुड मॉर्निंग. हो.
हे थांब थांब थांब, जवळ नको जाऊ.
हळू हा, गरम आहे बाळा.
चचा चचा चिंटू असं करतो ना मी.
मी रोज करते, मला माहिती आहे.
काय?
चिंटू चिंटू.
चिंटू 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 चिंटू, छोटा छोटा चिंटू.
ना राहू, बाबाने चिंटू चिंटू म्हटल्याशिवाय त्याची मॉर्निंग होत नाही मला वाटतं.
हा रोज पाहिजे.
ये सोन्या.
चलो
आम्हाला जाऊ दे.
मस्त असा व्ह्यू, पावसाळी वातावरण. पाऊस पडत नाही आज आणि त्याबरोबर गरम गरम चहा.
सुरुवात दिवसाची मस्त.
नाही नाही, हवा वाटते तरी पण नाही पडत आहे पाऊस.
हो ना, नाही तो म्हणतोय क्लायमेट तसं झालंय पण पाऊस नाही पडत आहे.
नाही पडत आहे ना पाऊस, पाऊस थांबलाय आज. हा, क्लायमेट पावसासारखं वाटतंय ना मस्त. आणि त्याच्याबरोबर गरम गरम चहा.
मस्त चहा पिऊन झालाय आमचा. आणि आता जरा मी ही भांडी सगळी आवरून ठेवते, काल रात्री सगळी घासून ठेवलेली, आत्ता जी थोडीशी चहाची आहे ती सुद्धा पटकन घासून घेते. आणि आज आम्ही जरा बाहेर पडणार आहोत कारण बरीचशी कामं आहेत. सगळ्यात पहिले तर मेन म्हणजे राहू आणि पुष्कर दोघांनाही हेअर कट करायचा आहे. सो त्याच्यासाठी आता आज आम्ही जातोय विवियाना मॉलला, कारण इकडनं 10 मिनिटावरतीच आहे. आणि अशीच 2-3 कामं आहेत. सो म्हटलं सकाळच्याच वेळेत बाहेर जाऊन येऊया, कारण नंतर परत रुटीन सुरू होतं, पुष्करचं सुद्धा ऑफिस आहे आणि आता आम्हाला उद्या सकाळी निघायचं आहे. सो मग नंतर परत सगळं पॅकिंग वगैरे आलंच. सो पटकन आवरते आणि आम्ही बाहेर जाऊन येतो. सो सगळे मस्त फ्रेश झालेलो आहोत, रेडी सुद्धा आहोत आणि आता आम्ही बाहेर जातो.
नंबर एच आहे आणि वर्ड्सचा नंबर पहिले डब्ल्यू.
बर,
फायनली आम्ही निघालेलो आहोत
<laughs> राहूने सांगितल्याप्रमाणे आम्ही निघालेलो आहोत आणि जसं मी घरी म्हटलं की आम्ही जाणार आहोत विवियाना मॉलला, अगदी एक 10 मिनिटाचा रस्ता आहे.
निघाला.
So stay tuned. Yes, आम्ही मॉलमध्ये पोहोचलो. पटकन आता गाडी आधी पार्क करतो. फास्टॅग झालं वाटतं.
आणि आता इथे आम्ही गाडी पार्क केली आणि आता आम्ही एंटर करतो.
खूप दिवसांनी आलोय आपण ना.
खूपच दिवसांनी. शिफ्टिंग मध्ये सुद्धा आपण कुठे गेलो नाही फिरायला ना, नुसतं शिफ्टिंगची कामं सुरू आहेत.
कामं सुरू होत होते आणि
तुझं काय काम होतं रे?
काय?
आल्या आल्या इथे आम्ही आता सलॉन मध्ये आलोय. राहू आणि पुष्कर दोघंही हेअर कट करायला बसले. झाला हेअर कट?
झालं झालं.
कसं वाटतंय?
आणि मॉलमधलं काम झालेलं आहे, थोडंसं शॉपिंग केलंय अंकिताने आणि माझे आणि राहूचे केस सुद्धा कापून झालेत.
घरी पोहोचलेलो आहोत आणि आज जसं मी म्हटलं की मेन काम म्हणजे या दोघांचेही हेअर कट करायचे होते, ते झालेलं आहे. भरपूर विंडो शॉपिंग केलं आहे आम्ही. ॲक्च्युली ना आज आमच्याकडे थोडासा वेळसुद्धा कमी होता. आज पुष्करला ऑफिस जरा लवकर लॉग इन करायचं आहे, थोडासा वर्कलोड आहे आणि लंच करून आलेलो आहोत. फक्त 1-2 गोष्टी घेऊन आली आहेत. हे एक म्हणजे रबर बँडचं पाकिट आणलं आहे. काल तुम्ही बघितलं असेल मसाले मागवलेले, चहा पावडरचं पाकिट मागवलेलं. सो ते सगळं लावायला मला माझ्याकडे रबर बँड्स नव्हते म्हणून ते घेऊन आली आहे. आणि एक माझी नेहमीची डायरी जी आता आधीची होती ती माझी संपली आहे. ॲक्च्युली मोबाईलमध्ये हल्ली सगळं नोट डाऊन करता येतं, पण पटकन कधीतरी काय होतं मोबाईलची बॅटरी संपते किंवा आपण विसरतो, त्याच्यापेक्षा एक डायरी असलेली बरी. आणि मेन म्हणजे व्लॉगिंगसाठी मला थोडीशी ही डायरी लागते. काही तुमच्या कमेंट्स असतील किंवा कंटेंट संदर्भात काही लिहायचं असेल, सो थोडंसं मी ती डायरी प्रिफर करते. त्यासाठी ही एक डायरी घेऊन आलेली आहे.
गुड इव्हिनिंग सगळ्यांना. सो संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळचं रुटीन ॲज युजल सुरू झालंय, फक्त जागा बदलली आहे. आज इथे सुरू झालंय. संध्याकाळचा चहा सुद्धा झालाय आमचा, त्याचीच भांडी घासून घेते. जसं तुम्ही बघितलं असेल की सकाळी जरा आज आम्ही बाहेर गेलो होतो मॉलमध्ये, मग आल्यानंतर छान जरा रेस्ट केली आणि रुटीनला आता सुरुवात झालेली आहे.
अंकिता, हे आपलं राहतच आहे हुक्स लावायचे, त्याला बोलवायला लागेल आपल्या त्या दादाला.
अरे हो ना, ते लावा. मला वाटतं आता परत पुढच्या ह्याला येऊ ना हा, तेव्हा ते लावून घेऊया.
आणि या सॅटर्डे, हा या विकेंडला येऊ तेव्हा त्याला बोलवून हे लावून घेऊया. हे तुम्ही बघितलं होतं मागच्या काही व्लॉग्समध्ये, जे आम्हाला वॉशरूम आणि बाथरूमच्या डोर्सला लावायचे, खूप या विकेंडला लावून घेऊ असं म्हणतोय.
हो, येस, ते बरीचशी कामं अशी आहेत आमची छोटी छोटी, आम्ही म्हणतोय आत्ता करूया मग करूया, पण राहून जात आहेत. बघूया आता परत या सॅटर्डे संडेमध्ये ती जरा करून घेऊ आम्ही. काय हवंय राहू तुला?
मला भूक हवी आहे.
कसली? हे घे. ड्रॉइंग त्याला आठवलं. राहूचे आहे ॲक्च्युली ड्रॉइंग कॉम्पिटिशन स्कूलमध्ये. So any animal or bird त्यांना ड्रॉ करायचा आहे. मग त्याला म्हणतं आता तिथे जातोय तर तू प्रॅक्टिस कर. सो तो आता ॲनिमल काय काढणार राहू तू?
तू काय काढणार आहे?
डक.
डक काढणार आहे तो. बघू ना आधीचे काढलेले, आधीचे काढलेले.
हा बघ.
एवढं बारीक डक, थोडंसं खाली नीट कर्व काढ ना त्याला, प्रॅक्टिस कर आज अजून.
प्रॅक्टिस करा आज आता.
आणि हे पिल्लू आहे का त्याचं?
हा.
बघू.
वाव, भांडी घासून झाली आहेत माझी. आणि आता जसं दुपारी तुम्ही बघितलं असेल, येताना मी हे रबर बँड्स घेऊन आले होते. सो ते अशा करता आता काल मी सांबार मसाला मागवलेला आणि मला कमेंट सेक्शनमध्येच एका ताईंनी सजेस्ट केलं होतं की अंकिता तुझे मसाले असे उघडे राहतात ना, तर त्याला रबर बँड लावून ठेवायचा. सो ते मी लक्षात ठेवलंय आणि आठवणीने आज मी ते घेऊन आली आहे. मस्त रबर बँड्स लावून झाले. आणि खरं आहे बॉक्स ओपन नाही राहणार. पुष्कर, या तेलाला आपल्याला किटल असते ना तेलाची आपली त्या घरी आहे ना, तशी आता एक घेऊन येऊया आपण.
हां हां, ती घेऊन येऊया. हां चालेल, या विकेंडला करूया ते शॉपिंग सगळं.
हा, ते सगळं इथे करूया. चालेल.
वीकडेजमध्ये ऑफिसमुळे एवढा पण वेळ मिळत नाही ना बाहेर जायला, शॉपिंग नीट करायला.
मग आम्ही काय करतो, जरा प्लॅनिंग करून ठेवतो पुष्करचं, कारण आता पूर्ण 5 दिवस ऑफिस असतं. मग त्याचं आमचं प्लॅनिंग चालू असतं की या सॅटर्डेला काय करूया, संडेला काय करूया, किंवा जेव्हा आम्ही इथे येणार असू तेव्हा काय काय करून घेऊया. सो आता या सॅटर्डे संडेला जेव्हा येऊ तेव्हा आमचं जरा हे सगळं शॉपिंग करायचा असा प्लॅन आहे.
झाला का?
नाही नाही, अजून हे करायचं ना.
आले ना फ्रुट्स?
आले आले.
आणि माझ्यासाठी
पोमोग्रॅनेट पण मागवले का?
हो, तुझ्यासाठी मागवलंय टिफिनसाठी.
येस येस येस. जसं आम्ही इथे ज्या दिवशी आलो त्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की राहूला उद्या स्कूलमधनं आम्ही इकडनंच डायरेक्ट सोडणार आहोत. सो उद्या थर्सडे आहे आणि त्यांचा फ्रूट डे असतो. सो त्याचा टिफिन वगैरे येताना मी इथे घेऊन आली आहे. सो एक ॲपल, बनाना आणि हे डाळिंबाचे दाणे, हे सगळं उद्या मी त्याला टिफिनला देणार आहे. सो ते सुद्धा मी ऑर्डर करून ठेवलंय. सो इथलं सगळं आवरून झालेलं आहे आणि राहूचं म्हणणं आहे की आता आई मला खेळायला जायचंय. आता तो ड्रॉइंग करतोय, त्याचं ड्रॉइंग झालं की जरा त्याला फ्रेश करते आणि मग मी त्याला खेळायला घेऊन जाणार आहे.
तर आता आम्ही निघालो फुटबॉल खेळायला.
तर राहूला घेऊन आली आहे मी टर्फवरती. राहू खेळतोय फुटबॉल. जरा एखाद तास वगैरे खेळू आणि परत घरी जाऊ.
तेवढाच पाऊस झाला.
जा खेळ खेळ, पावसात खेळायला तर चालतं. जा. झाला झालं
हो झालं, आता आतमध्ये.
झालं खेळून.
आणि आज मी नेदरलँड्स होतो.
येस, घरी आलेलो आहोत. राहूला खेळायला घेऊन गेले होते, घरी आले आणि आता डिनरच्या तयारीला लागणार आहे. आणि जसं म्हटलं की उद्या सकाळी आम्हाला लवकर निघायचं आहे, सो पटापट जरा ही कामं आवरून घेते. मला थोडंसं पॅकिंगसुद्धा करायचं आहे. राहूला लागली आहे भूक, सो त्याला जरा सलाड देते, टोमॅटो चिरून देते, एक बनाना देते. तर डिनर झालेला आहे. नंतर फार काही शूट नाही केलं कारण जरा सगळं पटापट आवरलं, कारण जसं तुम्हाला म्हटलंय की उद्या सकाळी आम्हाला लवकर निघायचं आहे. तर स्वयंपाकघरातलं सगळं आवरून झालंय माझं आणि आता इथे मी जरा पॅकिंग करायला बसली आहे. आणि जसं तुम्हाला सांगितलं की राहूला इकडनंच आम्ही स्कूलला सोडणार आहोत. सो येताना त्याची बॅग पूर्ण कॅरी केली होती, युनिफॉर्म आणलेला आणि त्याचा टिफिनसुद्धा मी कॅरी केला आहे. आणि उद्या आता त्यात मला फक्त फ्रूट्स भरायची आहेत. बाकी येताना एक इस्त्री घेऊन आली आहे मी, कारण राहूच्या युनिफॉर्मला मला इस्त्री करायची आहे. आणि आता ही इस्त्री मी इथेच ठेवणार आहे कारण आमच्याकडे दोन आहेत. सो एक त्या घरी राहील आणि आता एक इथे. बाकी आता जनरल आमचे पटापट कपडे पॅक करते. आणि आता इथे जे काल मी सगळं मागवलेलं, फुलं, कढीपत्ता, यात कोथिंबीर आहे, हा मी कुकर घेऊन आलेले, कांदा, टोमॅटो, ते सगळं मी आता तिथे घेऊन जाते कारण परत इथे कोणी नाही आहे. सो पटापट पॅकिंग करून घेते आणि आज लवकर झोपणार आहोत कारण सकाळी लवकर उठायचंय. उद्याची सगळी तयारी झालेली आहे, सगळ्या बॅग्स मी इथे पॅक करून ठेवल्यात आणि आता हा व्लॉग आज इथेच थांबवते. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again, bye. हो घेतलं सगळं घेतलं.